ज्या मराठा समाजाच्या घरी आपण जातोय त्यांना 183 प्रकारचे प्रश्न आपण त्यांना विचारतोय. इम्पिरिकल डाटा आपण कलेक्ट करून घेतोय आणि तो डाटा लगेच त्या ठिकाणी सर्व्हरमार्फत शासनाला पोच केला जातोय. त्या कुटुंबाची मूलभूत माहिती घेतलेली आहे. त्यानंतर आर्थिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे, सामाजिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, राजकीय परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीनं एक 4 ते 5 प्रकारच्या मुद्द्यांवरती आधारित ही माहिती गोळा केली जाते. शाळाही सुरू आहे आणि सर्वेक्षणही सुरू आहे, अशा दोन्ही पद्धतीनं कामं सुरू आहेत. केवळ मराठाच कुटुंबाचं सर्वेक्षण आपल्याला यामध्ये करायचं नाही, प्रत्येक कुटुंब यामध्ये घेत जायचं आहे. प्रत्येक जातीचं आपण सर्वेक्षण या ठिकाणी करतोय.
राज्यात मराठा आरक्षणाच्या संदर्भाने सर्वे चालू आहे, त्याचं सर्वेक्षण चालू आहे. आपल्यासोबत ज्यांना हे सर्वेचं काम दिलेलं आहे ते शिक्षक आहेत. नेमकं सर्वे करत असताना काय अडचणीला सामोरं जावं लागतं आहे, सर्वे कसा केला जातो आहे आणि त्याची प्रश्नावली कशी आहे हे आपण जाणून घेतो. आपल्यासोबत शिक्षक आहेत. सर, काय सांगाल, कसा सर्वे चालू आहे, काय प्रोसेस आहे?
महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या वतीनं सबंध महाराष्ट्रामध्ये हा सर्वेक्षण सुरू आहे. यासाठी तालुका स्तरावरती माननीय तहसीलदार, जिल्हा स्तरावरती माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय विभागीय आयुक्त यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून अतिशय चांगल्या पद्धतीनं या सर्वेचं नियोजन केलेलं आहे. आपल्या मोहोळ तालुका स्तरावरती आपल्या मोहोळचे तहसीलदार माननीय मुळीक साहेब यांच्यामार्फत अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हा सर्व शिक्षकांना ट्रेनिंग दिलेलं आहे आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक जवळपास या सर्वेमध्ये सहभागी आहेत आणि यामध्ये एकूण 183 प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. ज्या मराठा समाजाच्या घरी आपण जातोय त्यांना 183 प्रकारचे प्रश्न आपण त्यांना विचारतोय आणि ती इम्पिरिकल डाटा आपण कलेक्ट करून घेतोय आणि तो डाटा लगेच त्या ठिकाणी सर्व्हरमार्फत शासनाला पोच केला जातोय.
हा जो सर्वे होत आहे तो कशावर होत आहे, कशामार्फत होत आहे?
हा सर्वे करण्यासाठी आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं ॲप आम्हाला देण्यात आलेलं आहे आणि त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सर्व डाटा हा ऑनलाईन पद्धतीनं गोळा केला जातो आहे आणि तो थेट त्या ठिकाणी शासनाला तो डाटा कलेक्ट करता येऊ शकतो आहे.
या ॲपमध्ये कशा प्रकारचा, या सर्वेमध्ये कशा प्रकारची प्रश्नावली आहे?
याच्यामध्ये खाली ज्या आपण ऑप्शनवरती क्लिक करू त्याच्यावरती खाली नंतर इतर ऑप्शन येतात, त्यातील एक ऑप्शन आपण क्लिक केल्यानंतर पट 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 आपली ती प्रश्नावली पण पूर्ण होते. त्याला फारसा काही वेळही लागत नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मोहोळ शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये काम सुरू आहे.
साधारण कोणते प्रश्न आहेत याच्यात?
याच्यामध्ये साधारणतः त्या कुटुंबाची मूलभूत माहिती घेतलेली आहे. त्यानंतर आर्थिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे, सामाजिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, राजकीय परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीनं एक 4 ते 5 प्रकारच्या मुद्द्यांवरती आधारित ही माहिती गोळा केली जाते.
हा सर्वे करत असताना काय इंटरनेटचा वगैरे काय प्रॉब्लेम, अडचण आली का?
खरं पाहता हा सर्वेक्षण करण्यासाठी दुर्गमातल्या दुर्गम भागाचाही विचार करून शासनाने हे ॲप्लिकेशन अशा पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे की इंटरनेट नसतानाही आपण त्या ठिकाणी माहिती भरू शकतोय आणि ज्यावेळेस इंटरनेटची सोय होईल त्यावेळेस तो डाटा आपोआप अपलोड होऊन शासनाकडे जमा होतोय.
आतापर्यंत किती कुटुंबाचा सर्वे झाला?
खरं पाहता सर्वेक्षणाला आजपासून आमच्याकडं सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासून आम्ही सर्वेक्षण अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. जवळपास आमच्याकडे 52 कुटुंबाचं आम्ही सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे.
हा जो सर्वे होणार आहे ते किती तारखेपासून ते किती तारखेपर्यंत, किती दिवस चालणार?
हा सर्वे पूर्ण करण्यासाठी आम्हाला एक डेडलाईन दिलेली आहे. हा टाईम बॉन्डचा कार्यक्रम आहे. 7 दिवसामध्ये हा सर्वे आम्हाला पूर्ण करायचा आहे आणि त्यासाठी आमचे सर्व शिक्षक अतिशय तळमळीनं हा सर्वे पूर्ण करण्यासाठी झटत आहेत.
सर्वे करत असताना आपण सर्व शिक्षक यामध्ये सहभागी झालात, मग शाळेचं आणि त्या तेथील शाळेत असणाऱ्या मुलांचं कसं नियोजन करताय?
खरं पाहता आमचे गट शिक्षणाधिकारी मोहोळ तालुक्याचे माननीय स्वामी साहेब यांनी ट्रेनिंगमध्येही अशा पद्धतीनं सांगितलं की 50% शिक्षकांनी शाळेवर थांबावं आणि 50% शिक्षकांनी सर्वे करण्यासाठी जावं. त्यासाठी आम्ही शिक्षकच आमच्या आमच्यामध्ये थोडंसं साधर्म्य साधत दुपारपर्यंत काही शिक्षक सर्वेक्षणाला जातात आणि दुपारनंतर काही शिक्षक सर्वेक्षणाला जातात. अशा दोन्ही पातळीवर शाळाही सुरू आहे आणि सर्वेक्षणही सुरू आहे. अशा दोन्ही पद्धतीनं कामं सुरू आहेत.
आता हे जे सर्वेक्षण सुरू आहे त्यामध्ये कोणकोणत्या जातीचा समावेश आहे? यामध्ये जे काय खुल्या प्रवर्गात जाती आहेत त्यांचा पण समावेश आहे का?
हो, ह्याच्यामध्ये या सर्वेक्षणामध्ये एकही घर सोडायचं नाही आहे. प्रत्येक कुटुंब आपल्याला घेत पुढं जायचं आहे. भलं ते मराठा असेल आणि इतरही असतील, अशा प्रत्येक कुटुंबाचं आपल्याला सर्वेक्षण करायचं आहे. केवळ मराठाच कुटुंबाचं सर्वेक्षण आपल्याला यामध्ये करायचं नाही, प्रत्येक कुटुंब यामध्ये घेत जायचं आहे. प्रत्येक जातीचं आपण सर्वेक्षण या ठिकाणी करतोय.
यात SC आणि ST सोडून इतर ज्या जाती आहेत त्यांचा सर्वेक्षण आहे का?
सर्वच कुटुंबाचं सर्वेक्षण आहे. त्याच्यामध्ये त्या कुटुंबाच्या कुटुंब प्रमुखाची जी जात असेल तिची जात आपल्याला ॲपच्या माध्यमातून आपल्यासमोर क्लिक केल्यानंतर येते. त्यामुळं प्रत्येक कुटुंबाचं या माध्यमातून सर्वेक्षण आपण करतो आहोत.
आता फक्त मराठा समाजाचाच सर्वे आहे का आणखीन कोणाचा?
मराठा समाजाचा तर आहेच, पण त्याचबरोबर इतर समाजाचाही आपण या माध्यमातून सर्वे करतोय. फक्त एवढंच याच्यामध्ये आहे की मराठा समाज सोडून जर आरक्षित समाज असेल तर त्या आरक्षित समाजाचं सर्वेक्षण पटकन पूर्ण होते आणि मराठा समाजाचं खास सर्वेक्षण असल्यामुळं त्या बाबतीत आपण जास्तीत जास्त प्रश्न विचारून त्यांच्याकडून आपण ते माहिती कलेक्ट करतोय.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांच्यामार्फत सध्या मराठा आरक्षण संदर्भात एक सर्वे चालू आहे. हा सर्वे दिनांक 23 जानेवारी ते 31 जानेवारी 2024पर्यंत चालू राहील. या सर्वेमध्ये आपल्या कुटुंबाविषयी आणि आपण सामाजिक आणि आर्थिक बाबी आणि इतर काही बाबींविषयी आपल्याला प्रश्न विचारले जातील. तर त्या प्रश्नांविषयी आपण जी खरी माहिती आहे ती संबंधित प्रगणक आहेत त्यांना द्यावी, जेणेकरून हा सर्वे लवकरात लवकर पूर्ण होईल आणि योग्य रीतीने हा सर्वे पूर्ण केला जाईल. तरी माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्या इथे जे कोणी प्रगणक येतील त्या प्रगणकांना हा जो सर्वे आहे ह्याबद्दल माहिती देण्यासाठी सहकार्य करावे, असे मी मोहोळ तालुका प्रशासनातर्फे त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
पण जर पाहिलं तर हे शिक्षक सकाळपासून या आरक्षणाच्या सर्वेक्षणाचं काम करत आहेत. त्यांनी आतापर्यंत विविध पातळीवर काम करत आहेत. त्याचबरोबर जे शाळा आपले त्याचंसुद्धा नियोजन करून सर्वेचं काम करत आहे आणि हा जो डाटा आहे शासनाला तो 31 तारखेपर्यंत देण्याचं सांगण्यात आलं आहे आणि त्या दृष्टीने शिक्षक देखील कामाला लागलेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.